नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काही भागामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस लागलेला आहे, त्याच्यामुळे काय झालं आहे, पावसाच्या पाण्यात जे ॲक्सिस नायट्रोजन मिळत असतं, कारण हवेमध्ये वातावरणामध्ये भरपूर प्रमाणात नायट्रोजन आहे, तो नायट्रोजन पानावर पडल्या म्हणजे पाण्याच्या माध्यमातून पानावर पडला की झाड ते घ्यायला चालू करतं आणि झाडाच्या अतिरिक्त वाढ होत असते. दुसरी गोष्ट याच्यात काय होते, सूर्यप्रकाश कसला नसतो. आता सध्या पण ऊन नाही आहे, जवळपास सहा सात दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे. ऊन नसल्यामुळं झाडाची जी कायिक वाढ आहे ती अतिरिक्त होत असते. हे वाढ दाबणं आपल्याला खूप गरजेचं आहे. त्यासाठी जे काही आपल्याला वापरायचं आहे त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपल्याला काय करायचं, अशी जर परिस्थिती झाली तर paclobutazol जे की तेवीस टक्के किंवा चाळीस टक्केमध्ये येतं, ॲक्च्युअल झोल ग्रुपमध्ये ते बुरशीनाशकच आपल्याला म्हणता येईल, पण ते हार्ड असल्यामुळं आणि झाडाची वाढ थांबवत असल्यामुळं त्याला पी जी आर सेगमेंटमध्ये कंपनीने डायव्हर्ट केलं. paclobutazol हा झोल ग्रुपमधील सेगमेंटमधील बुरशीनाशकाचा एक प्रकार आहे, जे की हार्ड असल्यामुळं आपण वाढ दाबण्यासाठी त्याचा वापर करत असतो. तर त्याचं प्रमाण जे आहे ते तेवीस टक्क्यामध्ये जर पॅक paclobutazol असेल तर त्याचं प्रमाण आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी पाच मिली घ्यायचं आहे, आणि ते जर चाळीस टक्क्यामधलं paclobutazol असेल तर त्याचं प्रमाण आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी तीन मिली याप्रमाणे घ्यायचं आहे. हे खूप कंपन्याचा घटक येत असतो. आता सुमोटोमो एकच औषध तीन नावानं देते, तुम्ही स्क्रीनवर फोटो पाहू शकता. तिन्हीमध्ये घटक एक आहे, कंपनी एकच आहे, त्याच्यावर टेक्निकल घटक पण एकच आहे, सगळं एक आहे, फक्त वेगवेगळ्या नावानं, जे की शेतकऱ्याचे गैरसमज होतील अशा पद्धतीनं त्यांनी बॉटलमध्ये पॅक करून विक्री चालू असते. कारण काही भागामध्ये लस चालतं, काही भागामध्ये विद्युत चालतं आणि काही भागामध्ये ताबोली चालतं. आपला कॉम्पिटिटर आपल्याला तयार व्हायला नको म्हणून आपले आपलेच वैयक्तिक त्यांनी कॉम्पिटिटर तयार केलेले असतात. वेगवेगळे वेगवेगळे प्रोडक्ट तयार करायचे, घटक तोच, फक्त बॉटलचे शेप बदलायचा, वेगवेगळ्या नावानं दिला म्हणजे शेतकऱ्यामध्ये पण संभ्रम होतो आणि दुकानदारामध्ये पण संभ्रम होतो, जेणेकरून जे पुढं कुठलं चालेल एरिया वाईज त्यानुसार त्यांनी नियोजन केलेलं असतं. तर असं आपल्याला त्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे की टेक्निकल घटक पाहून आपल्याला ते वापरायचे. paclobutazol तुम्ही कुठल्याही कंपनीचा घ्या, त्याचा डोस मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही ते वापरू शकता. तर त्याच्यामुळे जर आळीचा प्रॉब्लेम आपल्याला जाणवत असेल तर आपण काय करू शकतो, कोरॅनिटिप्लोल जे की कोराजन नावानं तुम्ही ओळखता, खूप कंपन्याचा मार्केटमध्ये हा प्रोडक्ट आता आलेला आहे. नावानं कोराजन घेण्यापेक्षा इतर कंपन्याचा तुम्ही घेऊ शकता. त्याचे रेट पण स्वस्त आहेत आणि रिझल्ट पण चांगले आहेत आणि सहजरित्या ते उपलब्ध होतं. कोराजनची कॉस्ट खूप मोठी होते, त्याच्या जवळपास निम्या किमतीमध्येच इतर जेनरिक कंपन्याचं कोराजन आपल्याला उपलब्ध होतं, त्याचा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. बरेच जण काय करतात की फ्लॉवरिंग स्टेजमध्ये ॲम्प्लिगोचा वापर करतात. ॲम्प्लिगोचा वापर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये मित्रांनो कधीच करायचा नसतो, कारण त्यात लॅमडा सायलोथ्रिन येतं. थ्रीन बेसमधील जे काही कुठलं कीटकनाशक असेल, आता थ्रीन बेसमध्ये कुठले कुठले असतात, beta cyhalothrin, lambda cyhalothrin, alpha cypermethrin, cypermethrin इत्यादी असे बरेच आहेत, ज्याच्या टेक्निकल घटकाच्या शेवटचे तीन शब्द थ्रीन नावाने येतात. असे औषधं फ्लॉवरिंग स्टेजमध्ये कधी वापरायचे नसतात. यानं काय होतं, फुलधारणा ड्रॉप होण्याची जास्त भीती असते. सोयाबीन पीक हे वन टाईम फुल फुलधारणा, एकच वेळेस फुलधारणा करत असतं, परत परत त्याला फुलधारणा होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला तेवढी एक काळजी घ्यायची. या दोन्हीचा मिक्समध्ये आपण स्प्रे घेऊ शकतो, जेणेकरून आपलं आळीचं नियंत्रण जे काय थोडीफार आळी असेल ते पण आपल्याला नियंत्रण चांगलं मिळून जाईल. आणि दुसरी गोष्ट, जे काही कायिक वाढ झाडाची अतिरिक्त होते ती वाढ पण त्याची दाबल्या जाईल आणि झाड कन्व्हर्सेशन त्याचं फ्लॉवरीकरण करेल. कारण जे झाड वर वाढायला होतं ते फुलधारणेकडे ते डायव्हर्ट झालं, आपलं जे काम करून घ्यायचं आहे त्या पद्धतीने आपल्याला ते होऊन जातं.
ह्याच्यामध्ये अतिरिक्त बुरशीनाशक घालण्याची आपल्याला आवश्यकता नाही, कारण paclobutazol जो आहे तो बुरशीनाशक सेगमेंटमधील औषध आहे. फक्त ते हार्ड असल्यामुळं त्यांनी पी जी आर सेगमेंटमध्ये कंपनीने त्याला डायव्हर्ट केलं, एवढाच बदल आहे. तर त्याचं जे काय प्रमाण आहे खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावाचा लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता.